असं प्रतिक्रिया देतो जग प्रतिक्रिया देते निषेध तर आहे पाकिस्तानचे अतिरेकी भारतात पुसून त्यांनी अशा पद्धतीनं निष्पाप लोकांचा बळी घेतलेला आहे त्याला कारवाईला वेळ लागता कामा नाही हे लोक तर शोधले पाहिजे आणि गोळीनं गोळीला उत्तर दिलं पाहिजे असं नाही कारवाई होत असं मी म्हणणार नाही परंतु लवकरात लवकर कारवाई व्हावी अशा प्रकारची भावना जनतेची चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की दोन हजार चौतीस पर्यंत दोन हजार चौतीस मुख्यमंत्री देवेंद्र मग त्यांचं स्वप्न चांगलं आहे परंतु जनता सोडा भारतीय जनता पार्टीच त्यांना थे ठेवेल का नाही ठेवेल हा माझा त्यांना प्रश्न राहील अजित पवार आज परभणी केलेली आहे बरोबर आहे या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याची घोषणा केलेली होती तसं जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे सरकारने वेगवेगळ्या सभेत म्हटलेलं आहे आणि सरकार आल्यानंतर या शब्दापासून शब्द आपला शब्द सरकारने बदललेला आणि त्यातल्या त्यात अजितदादाने ते सांगितलं की मी असं कधीच म्हटलो नव्हतो पण ते ज्या मंत्रिमंडळात त्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री या गोष्टी बोललेल्या आहेत त्यांच्या जाहीरनाम्या द्या त्यामुळे शेतकऱ्यांची भावना योग्य आहे बावनकड बावनकड साहेबांनी शरद पवार टीका केली की शरद पवार साहेबांनी जाऊन पहिल्यांदा विचारायला पाहिजे की नेमके ते प्रकरण काय झालेलं आहे मतासाठी चांगलंपणा करणं हे योग्य नाही मला वाटतं भारतीय जनता पार्टी असेल किंवा बावनकुळे असेल मतासाठीच या गोष्टी करतायत ना त्यांना या घटनेचं राजकारण सुचतय ना त्यांनी बाकी हिंदू म्हणून मारलं असेल पण एक मुसलमानाचा बळी गेला त्यांनी हिंदू वाचवताना हे पण सांगितलं पाहिजे लोकांना आणि शेवटी तुम्ही तरी हे का विषय सातत्याने करता तुम्ही याचं उत्तर का नाही देत की अतिरेकी कशी घुसले तिथं याचं उत्तर काय नाही देत तिथं सुरक्षा व्यवस्थेत का कमी होती तिथं कारण तिथं पैलगामध्ये मध्ये जिथं घटना घडलेली तिथं वरती घोड्याने किंवा पायी जात आहेत मग दोन अडीच तास तिथं पायी चालून जर ते अतिरेकी गेली असेल एक फोर्टी सेव्हन तर तुमची यंत्रणा काय करत होती ते सांगतात परमिशन होती नव्हती एवढे प्रवासी आले एवढ्या हॉटेल हे झाल्या एवढ्या गाड्यांची वाहतूक झाली तरी सरकार झोपलेलं होतं सुरक्षा व्यवस्था झोपलेली होती याचं उत्तर द्यायचं सोडून मला असं वाटतं या हिंदू मुसलमान उत्तरात जाण्याची गरज नाही अतिरेक्यांना धर्म नसतोय सत्य पण अतिरेक्यांनी धर्म विचारून मारलं जर असेल तर मला असं वाटतं येणार का अशी अतिरेक्यांना आपल्याला गोळीनं उत्तर दिलं पाहिजे संजय गायकवाड संजय गायकवाड यांनी आरोप केले आहेत महाराष्ट्र पोलिस महाराष्ट्र पोलीस हे अकार्यक्षम आहे पन्नास लाख पकडले तर पन्नास हजार घेतलेले दाखवतात सत्ताधारी पाटील आमदार आरोप मग <laughs> त्यांना याचा चांगला अनुभव आहे बऱ्याच वेळेस त्यांचे पकडले गेलेले आहेत नाला सफोर आहे तर नाला सफोरामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे जे काही हमला झाला त्याच्या सपोर्ट संदर्भात एक व्हिडिओ व्हायरल होतो त्यांना सपोर्ट केलाय मला असं वाटतं जो कोणी आतंकवाद्याला सपोर्ट करत असेल या देशातला त्याला सुद्धा चिरडून टाकलं पाहिजे